तर आम्ही लास्ट टाइम म्हणजे गेल्या वर्षी आलेलो इथं, तेव्हा पाणी एकदम क्लिअर होतं. अजून हे पाणी आड्या मला अजून. तर बघा आम्हाला आज खूप थंडी वाजते आणि आमचा जुगाड बघा इथं.
वर जायला टाइम लागला.
तर हाय गाईज, आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर अल्पिता आतिश पण आलेले आहेत, अण्णा मावशी नाही आले आणि आम्ही चाललो. आज संडे पण आहे आणि फिरायला चाललोय पावसामध्ये, मस्त एन्जॉय. तर जातो बघा, तुम्हाला व्हिडिओ पण बघा, भेटते थोड्या वेळाने, बाय.
तर आज जेवायला होती मस्तपैकी बिर्याणी आणि लच्छा कांदा, कारण की देवांची फरमाईश होती बिर्याणीची आणि अल्पिताची होती लच्छा कांद्याची, म्हणून मस्त बिर्याणी वगैरे खाल्ली आणि आम्ही नंतर गेलो फिर.
गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. बघा देवांश रेनकोट घालून बसलेला आहे, पावसात भिजायला चाललाय पाण्यामध्ये. आणि आतिश आणि अल्पिता, आतिश आम्ही लास्ट टाइम म्हणजे गेल्या वर्षी आलेलो इथं, तेव्हा पाणी एकदम क्लिअर होतं. अजून हे पाणी आड्या मला अजून स्वच्छ झालं नाही. आम्ही लास्ट टाइम मस्त एकदम ट्रान्सपरंट पाणी होतं, एवढं छान वाटत होतं ते इथं. पण यावर्षी काय माहिती अजून पाणी क्लिअरच झालं नाही. ए मागे अरे शानपणा. आणि क्लायमेट बघा काय भारी वाटतोय. आतिश बघा कसा गाडीमध्ये अटकला बिचारा. त्यात आम्ही पोहोचलेलो आहे आणि बघा पाऊस काय मस्त सुरू झालेला आहे. आणि अल्पिता बघा आमची अल्पिता हाय, थोडंसं तिला रडायला आलं, मम्मीची मावशीची आठवण आली म्हणून ती रडते, इग्नोर करा. आणि इथं बघा देवांश आतिश, देवाचे आतिश भारी वाटतंय बघा. पब्लिक तो खूप आहे, संडेला बिलकुल येऊ नका, कारण संडेला एवढा क्राऊड असतो ना, एवढी पब्लिक आहे, एवढी भरपूरच. आणि आमच्या आतीची टोपी बघा, तो माथेरानला गेलेला, त्याची व्हिडिओ बघा जाऊन आतिश फॅमिली ब्लॉगवर, त्याच्यावर तो त्याचा ब्लॉग आहे, तिथून त्यांनी टोपी घेतली आणि खूप मस्त वाटते. पण अवतार बघा कसं झालं पावसात, आता आम्ही भिजलो नाही काय नाही आणि बॅग घ्यायला लागली देवामुळे.
फुल्ली बॅग पुन्हा आम्ही तिथपर्यंत गेलो मागीपर्यंत आणि परत आलो. का? कारण की खूप क्राऊड आहे, कारण की पाणी कमी मला वाटतं, माणसांचं जास्त आहे, क्राऊड खूप आहे. आणि हे लोक बघा मागे फोटोशूट करतायत. तर तुम्हाला यायचं असेल तर संडे बिलकुल बघू नका येऊ प्लीज. आणि हा ब्लॉग ताई पण हे करते. आणि संडेचं तर बिलकुल येऊ नका, कारण की खूप क्राऊड आहे. बघा क्राऊड तर खूप आहे. तुम्हाला एनी टाइम कधी यायचं तेव्हा येऊ शकता. आणि ताई आणि जीजू हे पुढे गेलेत, आम्ही आणि आक्रेता मागे, कारण की एवढे क्राऊड आहे ना आणि चिखल तर एवढा आहे, खूप चिखल आहे.
आरामात रे पोरांनो, विषय गंभीर, ऍक्सेस गंभीर.
तुम्ही यायचं तर नेक्स्ट टाइम.
तर आम्ही आता वरती आलेलो आहे, कारण की मी खाली व्हिडिओ बनवला नाही, मी वरती चढत होती, मला चढायला खूप मुश्किल झाली आणि आम्ही ते आलेलो.
अल्पिता बघा, तर माझा आवाज येत नसेल म्हणून खूप जोरात बोलले, तरी पण आता याच्यापेक्षा वरती जास्त बोलू शकत नाही. तर थोड्या वेळ भेटू, थोडा एन्जॉय वगैरे करतो. तर बाय. खूप मजा एन्जॉय करतो. वृषाली, मिस you. Vrushali, मी तुला बिलकुल मिस करणार नाही, कारण की तुला ये बोलली ना, तू आई नाहीये. आम्ही इथं बसलेलो आहे बघा मस्तपैकी. आणि आता तिथं कॅमेरा सेट करते बघा आणि खूप एन्जॉय एकदम भारी पाणी पाण्याचं बघा बघा. तर कसं वाटतं एन्जॉय? एन्जॉय? आम्ही फुल एन्जॉय करतो आणि माझा बघा काय चालू आहे. देवांश काय करतोय देवांश काय माहिती, एकदम फुल एन्जॉय करतोय. तर तुम्हाला वाटत असेल मी कशी आहे त्याला भिजवते, तर नाही, त्याला मी घरी जाऊन औषध वगैरे देणार आहे. जाऊ द्या, पाऊस तर एन्जॉय केलाच पाहिजे ना, म्हणून त्याला पण एन्जॉय करून देते मी. मग काय
दीदी गिर गई.
आता आम्ही निघालेलो आहे. आम्ही आता दुसऱ्या स्पॉटला चाललोय. आता माहिती नाही कुठल्या स्पॉटला चाललोय, पण चाललो. पाऊस खूप जोरात आहे आणि देवांश खूप भिजलाय. थंडी वाजते तरी पण त्याला भिजायचंय. हा ओके ओके. चाय पिताय मला देवा त्या तुला तब्येत कुठच्या गावावरून आलाय? कुठल्या गावावरून आलाय दोन्ही? तर ही दोघं बघा कशी पाण्यामध्ये खेळतायत. आता तुझा आणि बघा अल्पिता पण. अरे काय आहे अल्पिता, किती खातेस? आता तर तिथं खाल्ले चिप्स,
आता घेतलं मी.
एवढा खाते तरी म्हणजे पोट भरत नाही.
तुम्ही बघितलं का ब्लॉग मध्ये? नाही ना?
दाखवलं मी.
चांगली गोष्ट.
तर आता आम्ही निघ तर आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. पाऊस पण होता आणि खूप क्राऊड होता, माहिती कंटाळा आला. आता म्हणलं जाऊया घरी. तर देवांश बघा आता जाऊ घरी गेल्यावर भेटते. बाय. बघा मस्त येताना नाश्ता आणला, भट्टीचे समोसे देवांश वगैरे खातोय. आणि बघा बघा चाय पितोय. याच्यासाठी स्पेशल ब्लॅक टी बनवली.
अच्छा अच्छा, तरी बघ एकदा मी ट्राय करून बघ.
तर मस्त खाऊ वगैरे. तर बाय गाईज.
हा काय बोलतात ते मला
तर बघा आम्हाला आज खूप थंडी वाजते आणि आमचा जुगाड बघा इथं काय आहे.
त्याला आता लागले जळल आतमधून.
आम्ही हेअर ड्रायने आमचे पाय शेकतोय. आमची ही शेकोटी आहे आणि खूप थंडी वाजते आणि सगळे भिजून आलेलो आहे म्हणून. हे बघा, आणि आयडिया आहे दत्ता मानेची.